एक धागा सुखाचा, शंभर धागे दुःखाचे. एक धागा सुखाचा, शंभर धागे दुःखाचे. जर तारी हे वस्त्र माणसा तुझ्या आयुष्याचे. एक धागा सुखाचा. नमस्कार मित्रांनो, गाणारी पेटी या माझ्या कार्यक्रमामध्ये आज आता एक नवीन गाणं आपण बघणार आहोत. एक धागा सुखाचा, शंभर धागे दुःखाचे. जगाच्या पाठीवर चित्रपटातील हे अतिशय गाजलेलं आणि प्रसिद्ध गीत सगळ्यांना माहिती आहे, आबाल वृद्धापासून सगळ्यांना माहिती आहे. तर हे गाणं आज मी नोटेशनवरून कशा पद्धतीनं वाजवावं ह्याचा प्रयत्न करून दाखवणार तुम्हाला. मुळातच असं आहे की गाण्याचं नोटेशन तयार करून त्याप्रमाणे गाणं वाजवणं हे माझ्या कल्पनेत बसत नाही, परंतु तरीसुद्धा बऱ्याच लोकांच्या मागणीवरून मी आज हा प्रयत्न करतोय. कारण नोटेशन काढणं ही किचकट गोष्ट असते आणि परत ती म्हणजे सोपी गोष्ट आहे ती किचकट करून ठेवायची आणि ती किचकट गोष्ट जी आहे ती परत उलगडत बसून ती सोपी करायची, असा तो काहीतरी प्रकार आहे. ठीक आहे, पण तरीसुद्धा मी आज हा प्रयत्न करतो. मुळात असं आहे की हे गाणं काळी तीन या पट्टीत आहे मूळचं गाणं, त्यामुळं काळी तीनमध्येच मी वाजवण्याचा प्रयत्न करतो. आता या गाण्याचा जो राग आहे तो शिवरंजनी आहे. म्हणजे या शिवरंजनीचे सगळे जरी सगळे स्वर यामध्ये नसले तरी काही स्वर त्याचे विवादी स्वर आहेत त्याच्यामध्ये, पण तरी सुद्धा बेस जो आहे तो शिवरंजनीचा आहे. शिवरंजनी राग हा ओढव ओढव जातीचा राग आहे. म्हणजे काय, तर आरोहामध्ये पाच स्वर आणि अवरोहामध्ये पाच स्वर. आता हे बघण्या अगोदर आपण पहिल्यांदा भूप राग बघूया, कारण भूप राग सुद्धा ओढव ओढव जातीचा आहे आणि तो तुमच्या सगळ्यांच्या परिचयाचा आहे, तो आपण बघूया. आपण सा रे ग प ध सा ध प ग रे सा ध सा, सा रे ग प ध सा, सा रे ग प ध हे पाच स्वर. आता या पाच स्वरामध्ये हे सगळे भूप रागातले जे स्वर आहेत ते सगळे शुद्ध आहेत. याच्यामध्ये फक्त ग जो आहे हा ग शुद्ध, तो कोमल ग करून घेतला तर मग तो राग बदलतो आणि तो शिवरंजनी होतो. तो कसा होतो, सा रे ग प ध सा ध प ग रे सा ध सा ध सा रे ग रे सा. आता हा शिवरंजनी राग हिंदी चित्रपट संगीत, मराठी भावगीत वगैरे सगळीकडं खूप प्रचलित आहे. आणि लक्षात ठेवण्यासाठी एक गाणं तुमच्या लक्षात ठेवण्यासाठी तुम्ही कायम लक्षात घ्या, जाने कहाँ गए वो दिन, कहते थे तेरी राह में नजरों को हम लाए. हे तुम्ही गाणं लक्षात ठेवलं की तुम्हाला शिवरंजनी राग लगेच लक्षात येईल. आता आजच्या या गाण्याचा राग शिवरंजनी आहे आणि त्याचं नोटेशन जे आहे ते नोटेशन पहिल्यांदा ध्रुपदाचं नोटेशन मी आपल्या समोर ठेवतो आणि त्यानंतर त्याप्रमाणे कसं वाचतं ते आपण बघूया. आता हा जो नोटेशनचा कागद आहे हा ध्रुपदाचं नोटेशन आहे. मी एक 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 अंतराचं नोटेशन स्वतंत्रपणे देत जाईन. हा जो तानपुरा लावलेला आहे तो काळी तीनचा आहे, याला एफ शार्प असं म्हणतात इंग्लिशमध्ये, एफ शार्प. बघा, हा पंचम आहे. प ध सा रे ग प ध सा हे स्वर आहेत. प ध सा रे ग. आता हा प ध जो आहे तो या साच्या खाली खालच्या सप्तकातील आहे. हा जर सा आपण जर मध्य सप्तकातला सा मानला तर हे सगळे स्वर खालच्या सप्तकात, मंद्र सप्तकात येतात आणि म्हणून नोटेशनमध्ये या साच्या खालचे जे स्वर आहेत त्या प्रत्येक स्वराच्या खाली टिंब दिलेले आहेत, त्यामुळे तुमच्या लक्षात येईल की हा स्वर कोणता आहे. दुसरा असं की या नोटेशनमध्ये गांधार जो आहे, गांधार ग, हा ग जो आहे याच्या खाली आडवी रेघ आहे. हे कशासाठी? तर हा कोमल गांधार आहे हे दाखवण्यासाठी. याच्यामध्ये अजूनही काही असे स्वर आहेत. आता इथं तुमच्या लक्षात घ्या, इथं हा जो ग आहे इथं मी खाली आडवी रेघ दिलेली नाही आहे. मग तो कोणता स्वर आहे? तर तो शुद्ध गांधार आहे.
आणि ज्याच्या खाली आडवी रेघ आहे तो कोमल गांधार आहे. या गोष्टी लक्षात घ्या. आणि बाकी मग ज्याच्या खाली कसले हे टिंब नाहीत किंवा कसल्याही खुणा नाहीत ते सगळे मध्यसप्तकातील स्वर आहेत, तेवढं लक्षात घ्या. आता या नोटेशनची रचना मी पहिल्यांदा तुमच्या नजरेस आणून देतो. याचे मी चार भाग केलेले आहेत. मुळातच हा जो ताल आहे तो केहरवा आहे. केहरवा तो कसा वाजतो बघा. धागे न ती न क धीन, धागे न ती न क धीन, धागे न ती न क धीन, धागे न ती न क धीन. म्हणजे मी आता इथं काय केलेलं आहे, या चार भागापैकी दोन भाग एका आवर्तनासाठी आणि दुसरे दोन भाग दुसऱ्या आवर्तनासाठी, दोन दोन आवर्तनं घेतलेली आहेत मी याच्यामध्ये. आठ मात्रा, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ अशा मात्रा घेतलेल्या आहेत. आता याच्यामध्ये पहिली मात्रा जी आहे ती तर लाल खूण केलेली आहे, ती आहे समेची. इथे सुद्धा पहिली मात्रा आहे ती समेची आहे. आणि हे निळी खूण जी आहे ही कालाची खूण आहे. एक दोन तीन चार आणि पाच सहा सात आठ, पाच ही कालाची खूण आहे. आता हे गाणं सुरू होताना ऑफबीट आहे. ऑफबीट याचा अर्थ की एक मात्रा सोडायची आणि पुढं ते गाणं सुरू होतं. म्हणजे उदाहरणार्थ एक दोन तीन चार, एक सोडून एक धागा, बघा एक दोन तीन चार, एक सोडून एक धागा सुखाचा, अशी रचना आहे त्याची, एक मात्रा सोडून. तर ती कशी वाजते बघा. आता इथं आठ मात्रा आणि ह्या आठ मात्रा असं सोळा मात्रामध्ये हे एक वाक्य विभागलेलं आहे, एक धागा सुखाचा. याच्यामध्ये या एवढ्याच याच्यासाठी दोन आवर्तन आहेत. एक धागा सुखाचा आ आ अशा पद्धतीनं ते आठ मात्रा, आठ आणि आठ सोळा मात्रा आहेत. इथं त्याचे स्वर दाखवलेले आहेत लाल शाईमध्ये. हा जो ही जी मात्रा आहे ती एक मात्रा सोडून प ग ग ग प ग ग ग रे रे सा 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 आ आ सा आ आ आ अशी सुरावट येते. आता हा जो प आहे तो प खालच्या सप्तकातील आहे, म्हणजे हा येतो तो, हा गांधार आहे ग प ग ग ग प ग ग ग रे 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 सा सा प ग ग ग रे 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 सा सा असं ते वाढणार. त्याच्यानंतर दुसरी ओळ, शंभर धागे दुःखाचे, शंभर धागे दुःखाचे, तर त्याची सुरावट कशी आहे बघा. आता हा जो गांधार आहे तो खालच्या सप्तकातील गांधार आहे. हा शंभर ग प प प ग प प प शंभर धा धागे शं सॉरी शंभर धागे शंभर धागे दुःखाचे दुःखाचे ग प प प ध सा सा रे ग ग रे रे ग रे सा रे ग ग प प प ध सा सा रे ग रे ग रे ग रे ग ग रे सा रे ग. शंभर धागे दुःखाचे ए एक धागा सुखाचा, शंभर धागे दुःखाचे, एक धागा सुखा. पहिल्यांदा जेव्हा एक धागा घेतो आपण त्यावेळेला प पासून घेतो आणि त्यानंतर दुसरा ही ओळ दुसऱ्यांदा जेव्हा रिपीट करतो त्यावेळेला एक धा एक धागा एक धागा सुखाचा, शंभर धागे दुःखाचे, जर तारी हे वस्त्र माणसा साग. आता इथं शुद्ध गांधार आला. साग ग ग ग रे सा, सा ग ग ग ग रे सा. परत कोमल गांधार ग ग ग ग ग ग रे सा ग ग ग ग रे सा ग सा ग ग ग ग रे सा ग ग ग ग ग रे. तुझिया आयुष्याचे, तुझिया आयुष्याचे रे ग ग प ग ग रे रे ग सा ध सा रे सा ध प ध सा रे सा ध प. इथे एक आलाप आहे, ध सा रे सा ध प. आता तो कसा वाजतो बघा. जर तारी हे वस्त्र माणसा तुझी आयुष्याचे, एक धागा सुखाचा. आता हेच तालात कसं वाजेल? आता हे जे नोटेशन आहे, हे नोटेशन तुमच्यासाठी मी जरा थोडंसं मोठं करतो आणि त्याचा तुम्ही स्क्रीनशॉट घ्या, म्हणजे तुम्हाला त्याचा नंतर प्रिंटआउट घेता येईल. त्या या पद्धतीनं मी जरा मोठं केलेलं आहे प्रतिमा, आणि त्याचा तुम्ही स्क्रीनशॉट घ्या आणि यानंतर आपण पुढचा अंतरा बघू. आता आपण या गाण्यातील पहिला अंतरा बघूया. पांघरशी जरी असला कपडा, एसी उघडा जाशी उघडा, कपड्यासाठी करसी नाटक तीन प्रवेशांचे. हा पहिला अंतरा चार ओळींचा आहे. तर त्याच्यामध्ये आता आपण याची सुरुवात कशी होते ते आपण बघूया. हा षड्ज आहे, इथून आपण सुरुवात करतो. हा पंचम आहे. पांघरसी जरी पधसा धसा रे ग ग ग, पांघरसी जरी पध साध सारे ग ग ग असला कपडा ग प प म प ध प म ग असला कपडा ग प प म प ध प म ग पांघरशी जरी असला कपडा पध साध सारे ग ग ग ग प प म प ध प म ग येसी उघडा ग प प म प ध प प म ग येसी उघडा ग प प म प ध प प म ग जाशी उघडा रे ग रे सा द सा ग रे जाशी उघडा रे ग रे सा द सा ग रे प ध सा ध सा रे ग ग ग प प ग प प म प ध प म ग ग प म प ध प प म ग रे ग रे सा ध सा ग रे पांघरसी जरी असला कपडा येशी उघडा जाशी उघडा कपड्या कपड्यासाठी सा ग ग ग ग रे सा कपड्यासाठी सा ग ग ग ग रे सा करीसी नाटक सा ग ग ग ग ग रे करीसी नाटक सा ग ग ग ग रे तीन प्रवेशांचे रे ग तीन प्रवेशांचे रे ग प ग रे रे ग ग रे सा तीन प्रवेशांचे रे ग प ग रे रे ग ग रे सा द सा रे सा द प हा तीन तीन प्रवेशांचे हे द सा रे सा ध प एक धागा सुखाचा. आता मी तुम्हाला याचं नोटेशन आणि ते कसं वाजवायचं हे सांगितलं. आता हे तालात कसं वाजतं आपण बघूया.
पांघरशी जरी असला कपडा, येशी उघडा जाशी उघडा. पांघरशी जरी, पांघरशी जरी, पांघरशी असला कपडा, येशी उघडा जाशी उघडा. कपड्यासाठी करीशी नाटक, तीन प्रवेशांचे, तीन प्रवेशांचे. एक धागा सुखाचा. आता हा जो पहिला अंतरा आहे तो तुम्हाला मी व्यवस्थित त्याचं नोटेशनसह कसं वाजवायचं हे प्रात्यक्षिक दाखवलेलं आहे. आता हा जो कागद आहे त्याचा मी तुम्हाला झूम करून देतो, म्हणजे तुम्हाला झूम करून देतो, म्हणजे त्याचा तुम्हाला स्क्रीनशॉट घेता येईल.
अशा पद्धतीनं हा कागद मी ठेवलेला आहे, तो झूम केलेला आहे. आता त्याचा तुम्ही स्क्रीनशॉट घ्या आणि त्याची प्रिंटआउट घेऊन ती तुमच्याजवळ ठेवा आणि त्याप्रमाणे तुम्ही वाजवण्याचा प्रयत्न करा. मला वाटतं याचा तुम्हाला चांगला उपयोग होईल. आणि आता यानंतरच्या एपिसोडमध्ये आपण पुढचे दोन अंतरे जे आहेत ते बघणार आहोत. आत्ता आपण इथंच थांबूया.